करण्यासाठी परवा 3 स्टेशनाची भूमिपूजन उद्घाटन झाले. त्यात कणकवलीची रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनात जवळजवळ रेल्वे स्टेशनची मंजुरी 4 कोटीची आणि त्या 4 कोटी आता 9.5 कोटीपर्यंत गेल्याची माहिती आमच्याकडे मिळाली. म्हणजे एक रेल्वे स्टेशनला 9 कोटी खर्च करू शकतात, पण वरचं जे असलेली आमची सर्वांची विरोधकांची मागणी होती की जे ग्रामस्थ पावसात भिजत स्टेशनवरती रेल्वे पकडतात त्यांच्यावरती छप्पर घ्यावं, पण ते न करता एक कार्यकारी अभियंता जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना नासवतो आहे, हे दिसत आहे. कारण आज त्या ठिकाणी जे लावलेले गवारेडा आणि जे काही चित्र लावलेली आहेत ती चित्र कोणत्याही DSR मध्ये नाही आहेत, त्याला खास मंजुरी घ्यावी लागते. ती मंजुरी न घेता ते DSR त्या ठिकाणी लावलेले आहेत, ते तिथे लावलं आहे आणि तो पण गवारेड्याची शेपटी कालच तुटलेली आहे. म्हणजे किती वर्ष त्याची गवारेडा आणि बाकीचे राहतील हा आधी संशोधनाचा भाग आहे. हे जे पैसे आलेले आहेत ते 2059 मधून लेखाशिक्षकामधून आलेले आहेत, त्या बिल्डिंग रिपेअरिंगसाठी आलेले आहेत. या असलेल्या पूर्ण मंजुरीमध्ये शौचालय, रोड, वीड अशा प्रकारची मागणी आहे जी दिलेली शासनाने मंजुरी दिली आहे त्यात, पण शौचालय विचालय न करता फक्त त्या ठिकाणी केलेला आहे. जो झेंडा लावलेला आहे, जो 100 फुटी झेंडा लावला आहे, 100 झेंड्याला तिरंगी झेंड्याची आचारसंहिता आहे. त्या आचारसंहिता असल्यामुळे असा 100 फुटीचा झेंडा असेल तर शासनाकडे त्याची नोंद असली पाहिजे. ती नोंद पण अजून केलेली की नाही ही माहितीच्या अधिकारात मी माहिती मागितलेली आहे. म्हणजे मनमानी कारभार करून जवळजवळ 11 कोटी या 4 स्टेशनला आले, त्यातलं कुडाळचं स्टेशन राहिलं ते 23 कोटीचा आकडा परवा पालकमंत्र्यांनी कुठेतरी जाहीर केला. या स्टेशन 23 कोटीची आम्ही केली. म्हणजे शासनाच्या मंजुरी दिलेली आहे ती 48 कोटीला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 स्टेशनला 4 स्टेशनला जवळजवळ 23 कोटीची मंजुरी देतात. आताही अशी माहिती मिळाली की पर्यटनातून अजून 3 कोटी या स्टेशनला देण्याचा भाग करतायत. म्हणजे कणकवलीचे कार्यकारी अभियंता जे काय करतात ते पालकमंत्र्यांना चालतं, कारण ज्याप्रमाणे अन्य विरोधी जे बोलतायत की प्रत्येक एस्टिमेट आणि प्रत्येक कामाचे अगदी 40% 50% अतिरिक्त पैसे घेतले जातात. त्याचप्रमाणे सिंधुरत्न योजनेतून आज जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी मोठमोठे बोर्ड लावलेले आहेत. ते बोर्ड ड्रायव्हर स्कॅन करणार की गुगलवर जाणार? आज गुगल हा नॅशनलचा असलेला मॅप असलेला गुगल आहे आणि हे रेल्वे स्टेशन जे 2 कोटी रुपये खर्च करून सिंधुरत्नातून ती योजना करण्याचा भाग करण्यात किती पैसे खालेत आणि किती पैसे गेलेत आणि कोणाला दिलेत ही आता चौकशी होण्यासाठी झाली पाहिजे. हे निवृत्त झाले तरी यांना वाटत असेल मी निवृत्त झाले तर मला कोण विचारणार नाही, पण तत्पूर्वी सत्ता बदलेल, काहीतरी होईल, त्यावेळी मात्र आता आता काय करावं लागेल ते त्यांना कळेल. सर्वच या ठिकाणची असलेली एस्टिमेट ही फुगवलेली आहे. मग तो आचरा रस्ता असून दे, आचरा रस्त्यामध्ये तर मी मनमानी कारभार चाललाय, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत, अनेक ठिकाणी काय होतात त्याच्यावरती कार्यकारी अभियंता बघत नाही. 8 कोटीचा जो कणकवलीमध्ये केलेला ब्रिज, हा ब्रिज धबधबे काय केले आणि काय केले ते कौतुक केलं, पण भविष्यात हे धबधबे चालू राहतील काय? हा ब्रिज जो केला आहे त्याची एस्टिमेट किती झाला आहे? हे सर्व ज्याप्रमाणे पंतप्रधानांच्या वेळी झालेली हॅलिपॅड, 2.5 कोटीची हॅलिपॅड आणि ते किल्ल्याला शिवाजी पुतळ्याला केलेले खर्च, या खर्चामध्ये तमाम पैसा खालेला आहे आणि तमाम पैसा एक तर पालकमंत्र्यांनी दिलेला आहे, इकडच्या लोकप्रतिनिधींनी दिलेला आहे आणि शासन अशा पद्धतीने लोकांना अशा निधी दिल्याचं दाखवत आहेत, पण प्रत्यक्षात शासनाच्या मंजुरीपेक्षा जास्त निधी घेऊन त्या ठिकाणी कोणाची अद्याप मंजुरी आलेली दिसत नाहीये. तर एखादा गवारेडा किंवा अन्य जी चित्र लावलेली आहेत त्या चित्र DSR मध्ये नसल्यामुळे DSRची त्यांना परवानगी घ्यावी लागेल, मान्यता घ्यावी लागेल, ती मान्यता घेतलेली नाही. या झेंड्यावरती पण 120 फूट उंच झाला असल्यामुळे त्याला वरती एक लाईट लावावी लागते बिग बिगची, पण ती पण लाईट लावली गेलेली नाही. म्हणजे मनमानी कारभार आणि मनमानी सर्व होत आहे. त्या कारभाराविरुद्ध आम्ही सातत्याने बोलतोय आणि पालकमंत्री त्याला पाठीशी घालतायत. हे आणि सर्व पालकमंत्र्यामुळे अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता हे पण त्यांना पाठीशी घालतायत. तो एकमेव जिल्ह्यातला आणि कोकणातला लाडका कार्यकारी अभियंता पालकमंत्र्यांना मिळालेला आहे.
म्हणजे ह्याचं म्हटलं 3 कोटीच्या कुठले बोर्ड ते सिंधुरत्नाचे कुठले बोर्ड म्हटलं?
हा? सिंधुरत्नमधून त्यांनी सर्व तुमच्या ह्याच्यावर हे बोर्ड लावलेत स्कॅनिंग करून की तुमका त्या ठिकाणी पर्यटन ठिकाणी जाण्याचे स्कॅनिंग केलेले बोर्ड लावले. पण गुगलवरून टाकल्यानंतर आपली जिल्ह्यातली सर्व पर्यटन स्थळं गुगलला ऍक्सेप्ट करतं. मग गुगलमध्ये असताना तुमची ही का लावण्याची गरज का? हे बोर्ड लावून तुम्ही काय काय असं निष्पन्न केला? उलट पर्यटन स्थळाकडे जाणारे बोर्ड केला असतास तर ते एखाद्या वेळी सर्वसामान्य नागरिकांना मोटरसायकल दिसले असते. ते जे बोर्ड वरती ड्रायव्हर ते स्कॅन करणार की गाडी चालवणार, म्हणजे तिकडे पण वायफळ खर्च हा.
जेवढं वायफळ खर्च करू येत तेवढं वायफळ खर्च कार्यकारी अभियंता करतात. तर कार्यकारी अभियंत्याची आता मी माहिती घेतल्यानंतर जॉब नंबर म्हणून कोणाची आता 2014-15 झालेली रिपेरिंग नंतर कोणाचे नळ बदलणे, कोणाचा या बदलणे, कोणाची रंगरंगोटी करणे, ही अशा पद्धतीचे जवळजवळ 7-8 कोटीची कामं केली. जॉब नंबर देऊन स्वतःच्या जॉब नंबर देऊन 7 ते 8 कोटीची कामं केल्या. हे कामं जी केलेली आहेत त्यात बिचारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आणि ह्या भागातले ठेकेदार उद्या अगदी भिकेक लागणार आहेत. कारण या एवढ्या मोठ्या रकमेची अतिरिक्त मान्यता देऊन शासनाने 48 कोटी दिल्याने मान्यता आणि यांचं ह्या जिल्ह्यातले 23 कोटीवर जाता. म्हणजे काय लेखाशी बरं, ह्यो लेखाशीर्षक इमारत रिपेअरिंग करता वापरूचा, इमारत रिपेअरिंग, शासकीय इमारत बांधणे त्यासाठी बांधूचा. म्हणजे कशा पद्धतीने निधी खर्च करतात, निधीची वाट लावतात. आणि परत या निधीबाबत कार्यकारी अभियंत्यांनी आतापर्यंत जेवढे जेवढे RTI टाकलेत त्या त्या RTIची माहिती दिलेली नाही. जे लकोटे नंबर 1 मागितले, ठेकेदार त्या कामात लायक आग आहे ती माहिती मागितली तर ती माहिती देत नाहीत कार्यकारी अभियंता. आणि मग अपिलापर्यंत मी किंवा राज्य आयुक्ताकडे अपील केलेली आहे, त्या अपिलात त्या कळतील. पण मी राज्य आयुक्ताक मी माहिती आता पत्र दिलेलं असा, हे निवृत्त होण्यापूर्वी माझी तारीख लावा. हे निवृत्त होण्यापूर्वी वरचा करण्यासाठी का प्रयत्न करत नाही?
ते काय म्हणतात?
तर रेल्वेच्या प्रिमायसेसमध्ये, रेल्वेच्या स्टेशनवरती कोणत्याही प्रकारचं काम करायचं असेल तर तो निधी रेल्वेकडे वर्ग होणार आणि रेल्वेकडे वर्ग झाला की यांना मलिदा खाता येणार नाही. यासाठी त्यांना रेल्वेकडचं वरचं काम करायचं नाही आहे. पण या सर्व कामांमध्ये जेवढा मलिदा खाता येईल तेवढा मलिदा खायचा आहे. आज एवढंच नाही आहे तर प्रत्यक्ष असलेला रेकॉर्डवर ठेकेदार कोण? पनवेलचा. आणि आता सत्कार कोणाचा केला तर मुदस्सरचा. म्हणजे हे सब कॉन्ट्रॅक्ट हे नेमतात, हे आता याच्यातून सिद्ध झालं. म्हणजे सब कॉन्ट्रॅक्ट देण्याची जी प्रक्रिया सुरू झालेली आहे, कोणाच्या एखाद्या नावाने ठेका द्यायचा, पनवेलचे ठेकेदार तिथून 3 ठेकेदार इथे आणले सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेल्वे स्थानकासाठी, आणि त्यातलं एक रेल्वे स्थानक मुदस्सरला देऊन मुदस्सरचा सत्कार केला, मुदस्सर याचा रेकॉर्डवरचा, आणि हे असलेल्या बांधकाम मंत्री त्याला सपोर्ट करतोय. म्हणजे अशा सब कॉन्ट्रॅक्ट द्यायला बांधकाम मंत्र्याकडे 3 आणि 4 कोटीचे सब कॉन्ट्रॅक्ट देऊन बांधकाम मंत्री त्या असलेल्या सब कॉन्ट्रॅक्टरचा सत्कार करतात. याचाच अर्थ हे यांना सब कॉन्ट्रॅक्टरना यांना खतपाणी घालतात.